नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीस एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गिर गाय बाजार दाखवतोय.
छोटू पैलवान यांची दावण.
तरी छोटू पैलवान यांची दावणी मित्रांनो, यांचं दावणी आज आज दहा पंधरा गाई आलेली आहे आणि एक नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणलेली आहे मित्रांनो. गाईची दुधाची गॅरंटी राहते. एक नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणत असतात मित्रांनो आणि सर्व खरेदी गुजरात भावनगरकडची खरेदी असते मित्रांनो. तर आपण तुम्हाला एक एक गाईची किंमत वगैरे सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार छोटू भाऊ, किती गाय आणल्या तुम्ही आज?
नमस्कार नमस्कार. आज दहा बारा गाई आपल्याकडं.
दहा बारा गाई आहे का आपल्याकडे?
हा
बरं, ती काही जनलेली का?
हा एक जनलेली आहे.
ती जनलेली आहे का? काय किंमत वगैरे याची सांगायला?
हिची पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे.
हा,
तर मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे.
मला कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. किती वेताची इली?
याला दुसऱ्या वेतला आहे.
आता दुसऱ्या वेतला आहे का?
हा, आपण दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या वेचीच गाय आणतो.
बरोबर आहे. जास्त झालेली गाई आणत नाही आपण.
हा, जास्त झालेली गाय आणतो.
बरोबर. किती दूध चालू आहे तिला?
हिला आता चीकच आहे, पाच पाच लिटर चीक चालू आहे.
ठीक आहे, पाच पाच लिटर चीक चालू आहे तिला.
हा,
बरं, तर मित्रांनो पाच पाच लिटर चीक चालू आहे. ही गाभण आहे का?
आई गाभण.
किती दिवसाची कच्ची?
हे आता अजून पंधरा एक दिवस घेऊ, आठ आठ दहा दिवस घेऊ.
तर मित्रांनो अजून आठ दहा दिवस घेईल तरी अजून. किती हिची सांगायला किंमत?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये. तर मित्रांनो ही पंच्याहत्तर हजार फक्त सांगायला किंमत आहे. इथं या मित्रांनो दावणीवर व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात होऊन जाईल.
जर तुमचं जमत नसेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलवरती सुद्धा गाई पाहू शकता.
ही बी झालेली आहे. हिला बारा लिटर दूध चालू आहे.
ही जनलेली, हिला बारा लिटर दूध चालू आहे का?
आज चारच दिवस झाले तिला.
हिला चारच दिवस झालेले आहे का?
हा,
बरं, काय किंमत म्हणता हिची?
हिचे पंच्याहत्तर हजार.
तर मित्रांनो हिची पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. आणि जेवढ्या गाई मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्या वेताच्याच गाई तुम्हाला इथं पाहायला भेटतील.
बस बस, दुसऱ्या तिसऱ्या वेते ते जास्त.
इथं चौथा पाचव्या वेताची जे गाई आणत नाही मित्रांनो. ही दूधवाली का गाभण आहे?
ही गाभण आहे ना भाऊ.
ही पण गाभण आहे का? तर मित्रांनो हे कसं आहे, दुरून गाई येतात त्यामुळे जास्त करून त्यांच्याकडे तुम्हाला गाभण गाई जास्त पाहायला भेटतील. एक दोन त्यांच्याकडे दुधावाल्या गाई पाहायला भेटतील.
मला बोलत नाही.
हो हो. किती हिची सांगाल किंमत?
कोणाचे?
हिचे हिचे सत्तर हजार रुपये.
तिचे सत्तर हजार. हा,
आणि हिचे हिची पासष्ट.
तिचे पासष्ट हजार.
तर मित्रांनो बघू शकता तोलावरची काय, हिचे पासष्ट हजार रुपये. क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणलेली आहे.
गाय बता नहीं ना तो
ही जनी है क्या भैया?
हाँ, मैंने खोल के बांध ले.
क्या बोला इसके?
तर मित्रांनो, ही जनलेली गाय आहे, बघू शकता तुम्ही.
आवाज
पाँच पाँच छः छः लीटर दूध चालू है.
पाच पाच छे छे चालू है क्या? क्या बोल रहे हैं इसके?
पंचहत्तर है.
पंच्याहत्तर हजार बोल रहे हैं क्या? तर मित्रांनो, हे फक्त पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत ही, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. चांगल्या क्वालिटीची गाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चलेगा. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे.
उसको चौदह लीटर दूध.
चौदा लिटर दूध चालू आहे का? अरे वा. तर मित्रांनो, चौदा लिटर दूध चालू आहे ना, बघू शकता तुम्ही. क्वालिटी एक नंबरची क्वालिटी गाय आणलेली आहे मित्रांनो. माप बघा मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. अरे वा, जबरदस्त क्वालिटी. तर मित्रांनो, ही आता याला चौदा लिटर दूध चालू आहे. एका टायमाला सात लिटरची गाय आहे मित्रांनो. किती सोडू भाई सांगायला याची किंमत?
यांची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे.
हा, चौदा लिटर दूध पक्का आहे.
पक्का चौदा लिटर दूध आहे आणि गॅरंटीवरती, बरोबर, गॅरंटीची आहे म्हणजे.
गॅरंटी वरती मी गाय घेऊन जावा. हा, गॅरंटीची गाय.
तर मित्रांनो, गॅरंटीची गाय आहे, चौदा लिटर दूध चालू आहे आता. कुठली खरेदी आपली?
ही भावनगर गुजरात.
भावनगर गुजरातकडची खरेदी आहे का? अरे वा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे.
हो.
जर तुमचं जमत नसेल बाजारात यायचं मित्रांनो, तर व्हिडिओ कॉलवरती तुम्ही गाई पाहू शकता. आणि जर तुम्ही इथं जवळपासचे असणार असणार मित्रांनो, तर इथं जागेवर येऊ शकता तुम्ही, गाय चेक करू शकता.
तुमचं जमलं नाही जमलं ऑनलाईन मी आपण पाठवून देतो.
हां बरोबर.
ते ऑनलाईन आपलं असं आहे, तुमचा तो काय कारोबार असेल तर तुमचा कधी जमत नसन तर आपण तिकडनं तुम्ही पैसे टाकून देता, आपण गाडी भरून पाठवून देतो.
हां हां बरोबर. तर विश्वास विश्वास पर्यंत.
हा, विश्वासवर काम करतो आपण.
बरोबर
तुम्हाला आपला आय आपला I D card, Aadhaar card, PAN card ते देऊन मार्केट कमिटीची पावती बिवती करून डॉक्टर सर्टिफिकेट करून तेव्हा गाडी लोड करून पाठवतो.
बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, विश्वासावर या गाई तुमच्या घरी पोहोचेल जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर. तर छोटू पैलवानशी संपर्क करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे.
तो बघता बताया नहीं
चलो ना फिरून करू.
और बता दो.
तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक गाईची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली व्हिडिओमध्ये. काही दुधावाले आहे मित्रांनो दोन तीन आणि काही गाभणी आहे.
कम बजेटवाली बी.
असं आहे का? तर मित्रांनो, काही कमी बजेटवाली पण आहे.
कोणाला कधी कमी बजेट असन तर कमी बजेटला बी गाय आहे.
हां हां
ही गाय हा, ते चाळीस पंचेचाळीस हजारपर्यंत गाय आहे.
ही कमी बजेटची आहे का? बरं, ही चाळीस पंचेचाळीस हजारपर्यंत काय आहे का?
हा, कोणाचं कमी बजेट असेल त्याकरता बी आपण एक एक्स्ट्रा गाय ठेवतो.
हां, बरोबर आहे, बरोबर. तर मी तर मित्रांनो, हिला अकरा लिटर दूध चालू आहे आणि बजेट रेंजची काय आहे मित्रांनो, तुम्हाला चाळीस पंचेचाळीस पर्यंत काय सुटणार आहे.
दुधाला बी अकरा लिटर दूध आहे त्याच्यामध्ये. हा हा ज्यांचं बजेट नसन त्याच्या बजेट करता बी गाय आणतो आपण.
हां, बरोबर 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 बरोबर.
तिला अकरा लिटर दूध आहे त्या गायला.
तर मित्रांनो, त्यांच्याकडे तुम्हाला प्रत्येक रेंजची तुम्हाला गाय पाहायला भेटेल. चाळीस पंचेचाळीस हजारपासून सुरुवात ते आणत असता मित्रांनो. मध्ये मध्ये एखादा शेतकरीचा बजेट नसतो, त्यामुळे ते आणत असता मित्रांनो.
हा, ते बजेट करता आपण एखादी गाय टाकून देतो.
बरोबर.
ती गाय गाभण गाय.
हो, ही गाभण आहे का? काय किंमत हिची?
पंचावन पंचावन
पंच्याण्णव हजार रुपये. पंचावन्न का? बरोबर. किती दिवस बाकी आहे?
लेंगे पाँच छः दिन,
पाचशे दिली बस. तर मित्रांनो, हा एक दोन दिवस मागं पुढे होऊ शकतो मित्रांनो.
आठ दिन भी ले जाएंगे तो अच्छी है.
गाई बघू शकता तुम्ही. आणि असं नाही मित्रांनो की तुम्हाला फोर्स करतो इथं इथंच गाई घ्या, इथं या मित्रांनो जागेवर चेक करा. मी फक्त माझं काम करतो असं आहे मित्रांनो, मी तुम्हाला फक्त बाजार दाखवण्याचं काम करतोय. आता इथं जागेवर या मित्रांनो, त्यांच्याकडे बरेच शेतकऱ्यांनी गाई घेतलेली आहे आपले व्हिडिओ पाहून पाहून. तर इथं या जागेवर गाई चेक करा. जर कोणाचं जमत नसेल तर व्हिडिओ कॉलवरती तुम्ही गाई पाहू शकता. कितनी ब्यात की भाई?
तीसरा
तिसरा. पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे, कम जादा हो जाएगा सौदेमध्ये. तर मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. पंचावन्न हजार रुपये सांगायला किंमत आहे. विषय असा आहे मित्रांनो, हिंदीमध्ये मराठीमध्ये बोलण्याचं का आता काही आपले हिंदीवाले पण लोक आहे, काही हैदराबादकडून पण काही लोक पाहतात, त्यासाठी मग हिंदीमध्ये पण बोलावं लागतं. आणि आपलं काही मराठीमध्ये मग आपण महाराष्ट्र महाराष्ट्रीयन असल्यामुळे आपल्याला बोलावं लागतं मित्रांनो. तर तुम्हाला प्रत्येक याची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला काही घ्यायचे असेल तर छोटू पैलवानशी संपर्क करायला विसरू नका.
भाऊ, ये बच्चे घेऊन घे.
हे यांचे बच्चे मित्रांनो, जनलेल्या गाई त्यांचे बच्चे बघू शकता मित्रांनो, किती दिसायला सुंदर छान असे बछडे मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.